नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर Sunday special मच्छीची मस्तपैकी रेसिपी बनवायची आहे. तर ढिगाटीला जाऊया आणि काय मच्छी भेटते आपल्याला बघूया. आणि मितांश हाय करतोय, हाय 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 हाय. तर Sunday special काला मासा स्पेशल मस्तपैकी आलो न्यायला. तर गेलं पकडायला, बघू आपल्याला 2 किलो पाहिजे. तर बघू भेटतं की नाही, चला बघूया. मच्छी पकडायला केली सुरुवात, झाला आहे थोडासा गुतला आहे, त्याच्यामुळं टाइमपास होत आहे. बघू आता काय भेटते आपल्याला. तर पाहिजे 2 किलो फंटूस, एकदम डोंगर बिंगरच्या साईड डिगाडी गाव. तो गेला. तो एक बोईट मासली उरते. फंटूस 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 बोनी उरला काहीतरी. मस्ती मस्त. मेलेला आहे. एक, दोन, तीन, चार भेटलं. फंटूसच फंटूस आलं होतं तवर आलं म्हणून वाटतं याच्यात.
आणला आणला. ये फिर काम 25. काळा मासा स्पेशल. मानसी ओके. वाटत ना असेल असेल मासली इतकी, पण लपलेली असते.
चिखलाला जास्त असतो.
Sunday special.
आली सगळे.
ये साईडला थोडं खोल भाग आहे काय? ये साईडला थोडं खोल भाग आहे ना? जिताडा आणलाय आणि फंटूस पण आणलाय. चला ते मस्तपैकी कटिंग करून घेऊ, साफ करून घेऊ, त्याच्यानंतर आपण धुवून घेऊ पूर्णपणे. Sunday special जिताडा काळा मासा. चला बनवूया, पहिले कटिंग करून घेऊया. कटिंग करायला घेते आता जिताडा. मासली कटिंग झाली, फंटूस एवढ्या फ्रायला आणि रशाला मस्तपैकी पडलाय. आता याला कटिंग करून घेते. की फंटूस कटिंग करून झालं, जिताडा पण कटिंग करून झाला. जिताडा संध्याकाळी ठेवला मस्तपैकी, त्याची रेसिपी संध्याकाळी दाखवू. तर आता मस्तपैकी काला मासा स्पेशल फंटूस कालवण बनवायला घेतलाय, रस्सा आणि फ्राय. फोडणी दिलेली आहे नेहमीप्रमाणे आपले टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर, आळा आणि आपले जे मसाले असतात ते.
मस्तपैकी शिजवून घेऊ, थोडासा पाणी टाकू. तर मस्तपैकी मसाले शिजलेले, आपली ग्रेव्ही रेडी झालेलं आहे. तर आता आपण माशांचे डोसका टाकू. मस्त घाटणी मारून घेऊ. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा पाणी टाकायचा, एकदम सुकाच करायचा, म्हणजे जास्त पाणी नाही टाकायचा, म्हणजे मस्त टेस्ट लागते एकदम. आणि चवीनुसार मीठ. कालवण आपला रेडी होते एकीकडं, भात पण झाला आहे आता आणि भाकरी पण आहेत ना, भाकरी पण आहेत. तर एकदम मच्छीला मस्त मसाला लावून घेऊया. भांडा जरा मोठा घेतलाय. आपले आगरी कोली मसाले घे मानसीचं. एकूण 30 तुकडे आहेत फ्राय करायच्या आणि मसाले काढलेत माणसाने आता. चला आता एक एक टाकून घेऊ मसाले पण. तर एवढी मच्छी आपल्या इथे फ्राय करायची आहे आता, त्याच्यासाठी आपण मसाले घेतले. तर मानसी, आपण मच्छी फ्राय करायसाठी कोणते कोणते मसाले वापरणार आहोत?
आलं लसूण पेस्ट, हिंग, एव्हरेस्ट चिकन मसाला, गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट, आगरी कोली मसाला, हळद, मीठ
आणि लिंबू. तर चला आता मसाले टाकून घेऊया. आपला रेडी झालेला आहे मस्तपैकी लिंबू वगैरे टाकून. आता मच्छी टाकून एकदाच टाक. सावकाश सावकाश करा, कारण की काटू रुकतील हाताला. थोडासा भाकरीचा पीठ टाकलाय. फायनली मस्त की कालवण रेडी झालेला आहे. आता मच्छी फ्राय करायला सुरुवात करू. मस्त रस्सा ठेवला आहे. या साईडला मच्छी फ्राय करायची तयारी चालू आहे. आपला रेडी झालाय, तर आता मच्छी फ्राय करायला घेऊया. आणि मात्र मितांश पण आलाय. थंड आणला. अरे वा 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 वा, मितांश थंडा आहे. मितांश थंडा घेऊन आलाय म्हणा. अरे वा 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 वा. तुला?
त्याला तुम्हाला?
तू नाही पित? मला आणलास, मला आणलास. अरे वा. मितांश इकडं आहे बोल. आज काय खाशील तू? बाव खाशील? कसा खाशील? काय? हा बाव. काय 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 कुठं बाव आहे? अरे वा, जा.
जा साखरपुडा बघा जा. जा तू, जा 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 जा. थोडा लिंबू मारलास? ओके, कारवणाला थोडासा लिंबू मारला मस्तपैकी. चल की फ्राय करा तेल तापला. चल मच्छी फ्राय करा सुरुवात. या साईडमध्ये तेल उडा सांगावं. गॅस फास्ट कर, कमी करतो. चिकना चिकना मावला माझा. ही उडी आहे, उडी फ्राय करून घेऊया आपण. फंटस फ्राय, काला मासा फ्राय स्पेशल. मस्त की मच्छी फ्राय आपली रेडी झालेली आहे, तयार झालेले आहे. काला मासा. तर मस्त मी Sunday special बनवले काला मासा फ्राय रस्सा. तर व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितलंच नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि Sunday special संध्याकाळी जिताड्याची रेसिपी बनवणार, ती पण व्हिडिओ संध्याकाळीच येईल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.